तर बॅचबद्दलचे Technical डिटेल्स म्हणजे आपली बॅच जी आहे Ethics - Integrity - Aptitudeची, ही बॅच आपली सुरू होते एकोणीस जूनला आणि त्या बॅचबद्दलचे Technical डिटेल्स आता आपण मी या पुढच्या पार्टमध्ये डिस्कस करतोय. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इंट्रोड्यूस करतो स्वतःला. आता एक इतके दिवस कधी फार इंट्रोडक्शनची गोष्ट आली नाही, पण तुमच्यापैकी बराचसा क्राऊड हा कदाचित नवीन असेल तर बॅचला येणारा किंवा बॅचबद्दल विचार करणारा, तर त्यांच्यासाठी सांगतो की मी डॉक्टर संकल्प देशमुख, मी मूळचा मराठवाड्यातला आहे, धाराशिव माझं गाव आणि माझं सगळं शिक्षण जे आहे ते लातूरमध्ये झालं, लातूर पॅटर्नमध्ये झालं. त्याच्यानंतर मग मी एम बी बी एस केलं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज, सध्याचं छत्रपती संभाजीनगर, त्यावेळेस औरंगाबाद. आणि मग नंतर मी प्रायव्हेट कंपनीमध्ये पण एका काम केलं आणि मग यू पी एस सीमध्ये मी अटेम्प्ट दिले आहेत आणि यू पी एस सी मी मराठीमधून आणि इंग्रजीमधून दोन्हीमधून मी यू पी एस सीची मेन्स जी आहे ती क्लिअर केली. यू पी एस सीचा इंटरव्ह्यू सुद्धा मी मराठीत पण दिला, इंग्रजीमध्ये सुद्धा दिलेला आहे. त्यामुळे जे काही मी तुम्हाला हे सगळं सांगतोय इथिक्सबद्दल असेल किंवा Descriptive पॅटर्नबद्दल असेल, त्याची एक विशिष्ट प्रकारची ऑथॉरिटी आपल्याकडे आहे. त्या जोरावरतीच मी तुम्हाला हे सगळं बोलेन किंवा त्या जोरावरतीच मी तुम्हाला हे सगळं सांगण्याचा प्रयत्न करेल. इतकी मी माझ्या बाजूने तुम्हाला प्रांजळपणे काय गॅरंटी कबुली जे काय असेल ते देतो. ठीक आहे. यू पी एस सी मराठीतून द्यावं का किंवा एम पी एस सी मराठीमधून द्यावं का, एम पी एस सीतून मराठी लँग्वेज घेतली जे काय असेल ते, किंवा यू पी एस सी इंग्लिशमधून करावं का मराठीमधून, जे काही डाऊट्स असतील त्या सगळ्या प्रकारच्या डाऊट्स आणि भाषिक गोष्टींच्या बाबतीमध्ये तुम्ही माझ्याशी काय करू शकता, संपर्क साधू शकता किंवा माझ्याकडून इनपुट्स नक्कीच तुम्हाला चांगल्या प्रकारे मिळू शकतात. ठीक आहे. याच्यापेक्षा जास्त इंट्रोडक्शन काही देत नाही मी माझं. तुम्हाला over the period of time मला वाटतं की माझं नाव आणि माझं बॅकग्राऊंडपेक्षा पण खूप जास्त महत्त्वाचं असेल मी तुमच्यामध्ये काय इम्प्रुव्हमेंट करतोय आणि तुम्हाला मी बॅचमध्ये जो काही विषय आपला ठरलाय तो कशा प्रकारे शिकवतो किंवा तुमच्यामध्ये काय मी चेंजेस घडवून आणतो. बॅच झूम लाईव्ह ऑनलाईन असेल, कुठल्याही प्रकारचे रेकॉर्डेड लेक्चर्स वगैरे आपण देत नाही हे लक्षात ठेवा आणि नो एक्सक्यूज याच्या बाबतीमध्ये हे लक्षात ठेवा. ऑनलाईन का तर खूप कमी वेळ जातो विद्यार्थ्यांचा किंवा माझा सुद्धा किंवा तुमचा सुद्धा इन जनरलच. तुम्ही लेक्चरच्या ठिकाणी येणं, तिथं बसणं, परत जाणं, ब्रेकमध्ये तुम्ही दहा मिनिटाच्या ब्रेकच्या ऐवजी वीस मिनिटाचा ब्रेक घेणं, ब्रेकमध्ये तुमच्यापैकी कुणीतरी मला येऊन शंका विचारणं आणि मग त्याच्यामध्ये एखाद्या व्यक्तीची शंका सॉल्व्ह करण्याच्या याच्यामध्ये दहा मिनिटाच्या ऐवजी अर्धा तास लागणं आणि पूर्ण क्लासचा वेळ जाणं, किंवा कधी कधी क्लासमध्ये ऑफलाईनमध्ये एखाद्या विद्यार्थ्यांनी कधी खूप बेसिक शंका विचारणं जी की फार रिलेव्हंट असणार नाही आणि त्यामुळे मग वेळ जाणं, ह्या बऱ्याचशा गोष्टी ऑफलाईनमध्ये घडू शकतात. त्यामुळं ही बॅच कम्प्लिटली ऑनलाईन असेल, लक्षात ठेवा. लाईव्ह का असेल तर लाईव्हमध्ये खूप डिसिप्लिन चांगला राहतो, रेकॉर्डेड बॅचेस कंप्लीट करणं होत नाही किंवा तुम्ही बघत नाही किंवा त्याचा इम्पॅक्ट तेवढा पडत नाही. आता याचा अर्थ रेकॉर्डेड लेक्चर्सच्या विरोधात आहे किंवा बॅचच्या विरोधात आहे असं नाही, पण लाईव्ह बॅचचं आत्तापर्यंत रिझल्ट आम्हाला चांगले मिळालेले आहेत, आमचे विद्यार्थी त्याच्यामध्ये ऑन टोज राहिलेले आहेत आणि ते पळालेले आहेत, त्याचा इम्पॅक्ट त्यांच्यावरती खूप चांगला झाला आहे. आत्ताचा जी एस टूचा असेल, जी एस थ्रीचा पेपर असेल, बऱ्यापैकी आपल्या विद्यार्थ्यांचा चांगला परफॉर्मन्स त्याच्यामध्ये असणार आहे. डेली सेशन आपले सकाळी सेशन तर कंपल्सरी असेलच, संध्याकाळचं पण सेशन असेल. आता रोजच दोन सेशन असतील असं नाही, ज्या दिवशी आपल्याला गरज आहे त्या दिवशी दोन सेशन असेल. ऑलरेडी तुम्हाला प्री इंटिमेट केलं जाईल आणि एक सेशन तर कंपल्सरी असेलच. रेअरली सुट्टी असते बॅचमध्ये, पंधरा अठरा दिवसांमध्ये एखादी सुट्टी वगैरे झाली तर होते, सहसा जास्त सुट्ट्या आपल्या बॅचमध्ये होत नाहीत. ही अजून एक महत्त्वाची गोष्ट. आणि एक गोष्ट की आपल्या बॅचचं जे टायमिंग असतं ते सकाळचं जे काही टायमिंग असेल ते सव्वा सहा ते नऊ पंचेचाळीस, म्हणजे सकाळी सव्वा सहा वाजल्यापासून ते पावणे दहा या दरम्यानचा वेळ काढून ठेवा. तर याचा अर्थ असा नाही की रोज सव्वा सहाला सुरू होईल. कधी वाटलं की आपल्याला सहा पंचवीसला सहा तीसला सुरू करायचं आहे तर सहा तीसला सुरू होईल आणि सहा तीस ते साडेनऊ पर्यंत असेल वगैरे असं असेल. जर गरज वाटली की आपलं सेशन सव्वा सहा ते पावणे दहा असं कट टू कट चालणार आहे तर मध्ये आपल्याला दहा एक मिनिटाचा आपण ब्रेक पण देणार आहोत. ऑब्व्हियसली ऑब्जेक्टिव्ह बॅचेस आपल्या कधी कधी पावणे सहाला साडेपाचला पण सुरू झालेले आहेत किंवा सकाळचे लेक्चर आपण घेतलेले आहेत. तशा पद्धतीचं लेक्चर्स Descriptive पॅटर्नमध्ये गरजेचे नाहीत, कारण तसा डेटा रट्टा मारण्याची गरज पडत नाही, संकल्पनात्मक गोष्टी असतात. त्यामुळे आपला जो टाइम आहे तो आपण सव्वा सहा ते पावणे दहा, म्हणजे कुणाला जर दहा वाजता आपल्या ड्युटीवरती जायचंय त्या अनुषंगाने आपण हा ठेवलेला आहे. इव्हिनिंगचं लेक्चर सुद्धा आपलं मुद्दाम ऑफिसच्या टायमिंग नंतर म्हणजे संध्याकाळी सहाच्या नंतर सव्वा सहाला सुरू होतं आणि आठ साडेआठ पर्यंत, म्हणजे आपलं काही लेक्चर साडेनऊ दहा पर्यंत इकडचं चालणार नाही आता या बॅचचं, आठ ते साडेआठच्या दरम्यान कधीतरी ते संपेल. म्हणजे सकाळचे आपल्याला एक तीन साडेतीन तास काढायचे आहेत आणि इव्हिनिंगचे दोन सव्वा दोन तास काढायचे आहेत. अशा पद्धतीने ते टीचिंग चालेल, कारण का खूप कॉम्पॅक्ट दिवसांमध्ये मग पंधरा ते अठरा दिवसांमध्ये तुमचं ते सगळं शिकून पण होईल, तुमचं लिखाण पण करून होईल, तुम्ही त्या झोनमध्ये राहाल आणि तुमच्यावरती खूप चांगल्या प्रकारचा इम्पॅक्ट पडेल. म्हणजे डिसिप्लिनचा म्हणा पण किंवा रायटिंगच्या मध्ये पण तुमच्यामध्ये खूप चांगली सुधारणा आपल्याला दिसायला लागेल. ठीक आहे. बॅच ड्युरेशन अंदाजे आपण म्हणतो की सहा जुलैच्या आधी आपलं हे संपलेलं पाहिजे, म्हणजे तुम्ही सहा जुलैच्या नंतर प्रिलिम्स ओरिएंटेड स्टडीसाठी परत मोकळे व्हाल. इव्हन बॅचच्या दरम्यान सुद्धा तुम्ही आपली इथिक्सची बॅच करत असताना तुम्ही इतर वेळेला प्रिलिम्सचा स्टडी करू शकता, कारण मॅनेज होऊ शकतं. जर तुम्हाला इतर कुठल्या कमिटमेंट नसतील कंबाईनच्या किंवा इतर कुठल्या एक्झामच्या तर नक्कीच ते मॅनेज होऊ शकतं. हॉलिडेज कंबाईनच्या मेन्ससाठी समजा आपल्याला एखादा सेशन स्किप करावा लागला, ते कंबाईनचे मेन्स एकोणतीसला आहे वाटतं मला वाटतं जूनला, तर त्यावेळेला जर तो स्किप करावा लागला एकोणतीस सारख्या सेशन वगैरे तर ठीक आहे. नोट्स मगाशी मला जसं त्या मराठीमध्ये असेल बेसिक पण बायलिंग्वल असतील, टीचिंग सुद्धा मराठी प्लस बायलिंग्वल असेल. लक्षात ठेवा, पूर्णपणे मराठी किंवा पूर्णपणे बायलिंग्वल टीचिंग सॉरी पूर्णपणे इंग्लिश टीचिंग करणार नाही, कारण का दोघांनाही म्हणजे मराठीवाल्यांना पण आणि इंग्लिशवाल्यांना पण ते मदतीचं व्हावं यासाठी. शेवटी समजून घेणं, शब्दवरती जोर देणं याचा याच्यावरती माझा फोकस असेल. तुम्हाला फक्त काय करायचं नंतर ते रट्टा मारून तुमच्या वैयक्तिगत भाषेमध्ये किंवा वैयक्तिक भाषेमध्ये तुम्हाला ते कन्व्हर्ट करायचं. पुन्हा सांगेल, डेफिनेशन रट्टा मारायचे आहेत, बाकी गोष्टी समजून घेऊन कीवर्ड्स घेऊन तुम्हाला नंतर काय तुमच्या भाषेमध्ये कन्व्हर्ट करायचे आहेत. नोट्समधले जशाला तसे शब्द तुम्हाला लिहायचे नाहीत, डेफिनेशन सोडल्या तर डेफिनेशन मात्र लिहायच्या जशाला तसे. अदर मटेरियल काही दिलं जाईल का? लक्षात ठेवा, हार्ड कॉपी जी आहे ती आपल्या कलरफुल नोट्सची तुम्हाला दिली जाईल. ठीक आहे, त्या नोट्सची तुम्हाला दिली जाईल. सॉफ्ट कॉपीमध्ये तुम्हाला टॉपिक वाईज युपीएससीचे आत्तापर्यंतचे पी वाय क्यूज, मग ते इंग्लिशमध्ये पण असतील आणि मराठीमध्ये असतील, ती soft copy P D F provide केली जाईल. आणि इराची जी मगाशी वर्कबुक किंवा वर्कशीट आपण मगाशी त्या लेक्चरमध्ये म्हणालो तर ती आपल्याला दिली जाईल. ठीक आहे, सेपरेट चॅनल एक क्रिएट केलं जाईल, त्याच्यामध्ये तुम्हाला ऍड केलं जाईल बॅचसाठीचं चॅनल सतरा सोळा सतरा जूनच्या आसपास तुम्हाला त्याच्यामध्ये ऍड केलं जाईल. ठीक आहे, आन्सर रायटिंग प्रॅक्टिस कशा करणार, टेस्ट कशा घेणार, होमवर्क कशा घेणार, तर लक्षात ठेवा इरा वर्कशीट किंवा वर्कबुक जे तुम्हाला देणार आहोत सॉफ्ट कॉपीमध्ये तेच तुम्हाला डाउनलोड करून प्रिंट करायचं आहे. तेच तुमचे काय असणार आहे, आन्सर रायटिंग प्रॅक्टिस किंवा टेस्ट किंवा होमवर्क असणार आहे, लक्षात ठेवा. फुल लेंथ टेस्ट तुमची होईल का? सगळ्यात शेवटी फुल लेंथ टेस्ट होईल, त्याचा चेकिंग तुमचं करून दिलं जाईल. व्यक्तिगतरित्या मीच करेल, मी इतर कोणावरती ती जबाबदारी सोपवणार नाही किंवा डमी त्याच्यामध्ये मी क्रिएट करणार नाही. तुमच्यापैकी प्रत्येक जण जो कोणी सिन्सिअरली पेपर सोडवेल आपल्या टेस्टचा त्याला व्यक्तिगतरित्या मी काय इनपुट देण्याचा प्रयत्न करेल. डाऊट सॉल्व्हिंग कसं करण्यात येईल, आपण सेपरेट टेलिग्राम I D देतो, त्या टेलिग्राम I डीवरती तुम्हाला मेसेज करायचा असतो. त्या मेसेजला तुम्हाला मेसेजमध्ये रिप्लाय येईल किंवा जर तुम्ही मेसेज केला आहे तर त्याला मी ऑडिओमध्ये सुद्धा रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. कारण का झूमच्या सेशनमध्ये मध्ये मध्ये हँड रेज करून डाऊट घेणं शक्य होत नाही, कारण त्याच्यामुळे फ्लो तुटतो. ऑनलाईनमध्ये मग मुलांवरती एक प्रकारे वचक ठेवणं किंवा कंट्रोल ठेवणं मग ते अशक्य होत नाही, शक्य होत नाही. त्यामुळे मग आपण या पद्धतीने टेलिग्राम I डीचा वापर करून आपण डाऊट सॉल्व्हिंग करतो. ठीक आहे, खूप इम्पॉर्टंट डाऊट असेल तर तो मग बॅचमध्ये डिस्कस केला जाईल. खूप काय म्हणूया आपण काय म्हणतो ट्रिव्हियल डाऊट असेल तर तो व्यक्तिगतरित्या सॉल्व्ह केला जाईल. डाऊट कसा विचारायचा वगैरे ते नंतर आपण बॅचच्या वेळेला बोलू. काय कव्हर केलं जाईल, जे आपल्या काही नोट्स आहेत ते कव्हर केले जातील. युपीएससीच्या आतापर्यंत आलेले महत्वाचे पी वाय क्यू जे डिस्कस करण्यासारखे आहेत, ठीक आहे, ते डिस्कस केले जातील. सगळे होणार नाहीत, लक्षात ठेवा. इम्पॉर्टंट कन्सेप्ट आणि एक्झाम्पल जे आहेत त्या त्याच्यामध्ये डिस्कस केले जातील. जे महत्वाचे एक्झाम्पल्स आपण परीक्षेमध्ये लिहायचे ते डिस्कस केले जातील, लक्षात ठेवा. What will not be covered, काही पार्ट आहे असा या इथिक्सच्या सिलेबसमध्ये की जो समाजसुधारकांचा आहे, त्याच्यात बेसिक ज्या कन्सेप्ट आहेत त्या सांगण्यासारख्या आहेत, पण काही गोष्टी ज्या आहेत समाजसुधारकांच्या त्या पाठ करण्यासारख्या आहेत की ठीक आहे बाबा, समजा आपण या बुद्धिझममध्ये काही समजा काही इथिकल लेसन्स आहेत तर ते ठीक आहे, एक्झाम्पल्स किंवा आपण म्हणूया एक एक प्रकारे त्याचे अर्थ समजून घेतला की संपला विषय. किंवा राजाराम मोहन रॉय यांच्याबद्दल समजा काही डिस्कशन आहे तर त्यांच्याबद्दलच्या गोष्टी तुम्ही पाठ करणं गरजेचं आहे रादर दॅन त्या शिकवण्यापेक्षा. तर पूर्ण त्या नोट्सचा म्हणून आपण एक तीन चार टक्के पाच टक्के फार तर फार पार्ट असेल तो काय केला जाईल, फार तुम्ही त्याच्यामध्ये जाणार नाही, त्या गोष्टी मी तुमच्यावरती होमवर्कमध्ये सोडेल. आता हे सगळे एवढं डिटेलमध्ये का सांगतोय, हे सांगितल्यानंतरच क्लॅरिटी येते, नाही तर मग नंतर तुम्ही गडबड करता की हे हे पेज राहिलं, हे वाक्य राहिलं वगैरे वगैरे, त्याच्यामध्ये आपल्याला जायचं नाही. ठीक आहे, लक्षात ठेवा. तुम्हाला वाटेल की मग पी वाय क्यू इम्पॉर्टंट म्हणजे दहाच पी वाय क्यू का? नाही, जास्तीत जास्त पी वाय क्यू कव्हर करण्याचा प्रयत्न करू. फक्त काय आहे ना, सगळे पी वाय क्यू म्हणून प्रॉमिस केलं आणि उद्या नाही झालं की ते तुम्हाला खूप अडचणीचं ठरतं, आमच्यासाठी पण अडचणी ठरतं. अशा खोटे प्रॉमिसेस देऊन वगैरे आपल्याला बॅच काय कंडक्ट करायचे नाही आणि ते गरजेचं पण नाही आहे. काय तुम्हाला प्रत्येकच पी वाय क्यू डिस्कस केल्यानंतरच तो कळेल असं काही गरजेचं नाही. ॲडमिशन प्रोसेस काय आहे मग, तर आपले जे काही इराचे नंबर आहेत त्याच्यावरती कॉल करा, ठीक आहे. त्यांच्याकडून पेमेंट डिटेल्स घ्या. तुम्हाला दोन गुगल फॉर्म मिळतात. जर तुम्ही पुण्यामध्ये असाल, पुण्यामधून तुम्ही नोट्स कलेक्ट करणार असाल तर तुम्हाला ऑफिसचा गुगल फॉर्म भरायचा असतो, ऑफिस पिकअपवाला. जर तुम्हाला बाहेरगावी असेल तुम्ही पुण्याच्या, तर तुम्हाला कुरिअरवाला काय करायचा असतो, तो गुगल फॉर्म भरायचा असतो. कॅटेगोरिकल लक्षात ठेवा, जर तुम्हाला कुरिअर किंवा नोट्स पार्सल स्वरूपामध्ये हवे असतील तर तुम्हाला कुरिअरचाच गुगल फॉर्म भरायचा आहे, चुकूनही ऑफिसचा गुगल फॉर्म भरू नका, ठीक आहे. मग गुगल फॉर्म भरा, त्याच्यामध्ये तुमचं पेमेंटचा स्क्रीनशॉट आहे तो अपलोड करा. गुगल फॉर्म भरताना तुम्हाला एम पी एस सीच्या प्रोफाईलप्रमाणे नाव टाकायला लागेल, तुमचा ईमेल I D टाकायला लागेल, तुमचे फोन नंबर सहसा दोन असतील तर बरं होईल. तुम्ही बऱ्याचशा वेळेला लायब्ररीमध्ये असताना एखादा फोन बंद करून टाकता, महत्त्वाच्या वेळेला तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर ते जड जातं. टेलिग्राम I D पण देऊन टाका, कारण का जर तुम्ही कॉल नाही उचलला किंवा तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचू नाही शकलो तर तुम्ही आम्हाला आम्ही तुम्हाला ॲटलिस्ट टेलिग्राम I डीवरती तरी काय करू शकतो, कॉन्टॅक्ट करू शकतो. आणि तुमचा हे सगळा डेटा वगैरे जो असतो तो प्रायव्हेट ठेवला जातो. तुम्हाला तुमचा तो डेटा टेलिग्राम I D कोणाला शेअर करण्याचं काही कारण नाही. सगळ्या ज्या काही गोष्टी असतात ते बॅकएंडची टीम आपले कॉर्डिनेटर्स हँडल करतात, कोणीही इतर लोक ते हँडल करत नाहीत. फोटो तुम्हाला अपलोड करायला लागेल, एम पी एस सीच्या प्रोफाईलचा स्क्रीनशॉट असेल तर तो तुम्ही अपलोड करू शकता. युपीएससीचं हॉल तिकीट, युपीएससीचं काही पण जे काय असेल तुम्ही एक्झाम ओरिएंटेड जे काही तुमच्याकडे डॉक्युमेंट असेल तर तुम्ही अपलोड करू शकता. त्याच्यामध्ये सगळं दिलेलं असतं त्या फॉर्ममध्ये. त्याच्यानंतर कुरिअर जर तुम्हाला हवं असेल, नोट्स तुम्हाला पार्सल स्वरूपात हवे असतील तर तुमचा पत्ता तुम्हाला खूप डिटेलमध्ये द्यावा लागेल. तुमचा पत्त्याचा पिनकोड व्यवस्थित टाकणं गरजेचं आहे. जर तुमचा ॲड्रेस ॲट पोस्ट असं असेल, ठीक आहे ना, मुक्काम पोस्ट ॲट पोस्ट असं असेल की जिथं कुरिअर येऊ शकत नाही डी टी डी सीचं किंवा इतर कुठलंही, तर तशा प्रकारचे ॲड्रेस आम्ही ॲक्सेप्ट नाही करू शकणार. आम्ही इतर मार्गाने पोहोचवण्याचा प्रयत्न नक्की करतो, कुठे ट्रॅव्हल्सच्या माध्यमातून, कुठे बसच्या माध्यमातून, कुठे स्पीड पोस्टच्या माध्यमातून, हे पण ऑप्शन्स आपण प्रयत्न करतो. पण एखाद्या ठिकाणी जर ते पोहोचत नसेल तर आम्हाला ते तुम्हाला स्पष्ट सांगायला लागतं. मग त्या केसमध्ये जर एखाद दुसरा दिवस तुम्हाला नोट्स उशिरा मिळाल्या तर तुम्हाला चालत असेल तर मग ते काही हरकत नाही, ठीक आहे. पण ती सर्वस्वी तुमची जबाबदारी असते, आम्ही त्याच्यामध्ये फार जाऊ शकत नाही, लक्षात ठेवा. तुम्ही उशिरा ॲडमिशन घेतलं, ठीक आहे, तुम्हाला उशिरा नोट्स मिळाल्या, तुमचा पत्ता लांबचा आहे किंवा तुम्हीच काय म्हणूया आपण डिसिजन उशिरा घेतला, जे काय असेल तर तर या सगळ्या गोष्टींमुळे जर गडबड होत असेल किंवा तुमचं लेक्चर सुद्धा मिस होत असेल तर लेक्चर रेकॉर्डिंग्स किंवा नोट्सच्या सॉफ्ट कॉपी किंवा नोट्सच्या स्कॅन कॉपीचे पेजेस वगैरे शेअर केले जात नाहीत, कारण मग ते काय होतं, डिसिप्लिन बॅचचा गडबडतो. जर मी तुम्हाला असं म्हणलं की मी तुम्हाला लाईव्ह रेकॉर्डेड लेक्चर्स देणार आहे, नंतर रेकॉर्ड केले म्हणजे लाईव्ह लेक्चर्स रेकॉर्ड करून नंतर देणार आहे, तर ऑब्व्हियसली सकाळी साडेसहाला कोण उठेल ना, प्रत्येकाला असं वाटेल अरे करू प्रीच्या नंतर ही बॅच आपण प्री नंतर बघूया किंवा हे लेक्चर आपण प्री नंतर बघूया. त्यामुळं लाईव्ह बॅच असणार आहे, लाईव्हमध्येच तुम्ही कव्हर करणार असाल तरच बॅच लावा, अन्यथा रेकॉर्डेड लेक्चर मिळतील या आशेवरती नक्कीच बॅच लावू नका. ठीक आहे, तर ही आहे बेसिक प्रोसेस ॲडमिशनची. लक्षात ठेवा, आपल्या नोट्स ज्या आहेत त्या सध्या प्रिंटिंगच्या प्रोसेसमध्ये आहेत, त्यामुळे ॲडमिशन उद्या सुरू होतील. जे पुण्यातून विद्यार्थी ॲडमिशन घेतील त्यांना नोट्स घेण्यासाठी एक विशिष्ट डेट दिली जाते. अंदाजे मला वाटते दहा बारा तारखेच्या आसपास ती डेट असेल, तर त्या डेटला तुम्हाला यायचं असतं किंवा त्या डेटपासून पुढच्या चार पाच दिवसांमध्ये यायचं असतं, नोट्स घेऊन जायचे असतात. आणि कुरिअरसाठी जे ॲडमिशन्स आहेत त्यांच्यासाठी आम्ही कुरिअरचे काही हे आहेत तर ते डिस्पॅच आम्ही चार तारखेपासून वगैरे करतो. एकोणीस तारखेची बॅच सुरू होणार आहे, तर सहसा आपण दहा तारखेपर्यंत, दहा जूनपर्यंत आपण कुरिअर डिस्पॅच करू शकतो. म्हणजे चार तारखेपासून ते दहा तारखेपर्यंत आम्ही कुरिअर आमच्या बाजूने डिस्पॅच करण्याचा प्रयत्न करू. त्या पलीकडे गेला तर ॲडमिशनची डेट तुमची पलीकडे गेली तर पैसे अरेंज झाले नाही म्हणून वगैरे तर ठीक आहे, म्हणजे अकरा तारखेपासून आम्ही प्रयत्न करतो, पण लक्षात ठेवा कुरिअर पोहोचेलच का नाही याची गॅरंटी नाही, शाश्वती नाही. लेक्चरला धक्का लागतो, तुमच्या अभ्यासाला धक्का लागतो, त्यामुळे सहसा आम्ही ॲडमिशन नाकारतो म्हणा किंवा आम्हाला द्यायला अडचण होते म्हणा, जे काही असेल ते. ॲडमिशन नाकारण्याचा तसा असं संबंध येत नाही, म्हणजे उगीच असं मला ते तुम्हाला सांगायचं नाही की आपण ॲडमिशन देत नाही वगैरे, लक्षात घ्या फक्त की अडचण येते, प्रयत्न करतोच आपण तरी पण कुठल्या ना कुठल्या मार्गे तुमच्यापर्यंत त्या नोट्स पोहोचवण्याचा. त्यामुळं सहसा काय करा की दहा तारखेपर्यंत कुरिअर ॲडमिशन असेल तर तुम्ही ते घेऊन टाका, म्हणजे तुम्हाला ते बरं पडतं. जे पुण्यामधूनच नोट्स कलेक्ट करणार आहेत त्यांना ऑब्व्हियसली ॲडमिशन पुढच्या टप्प्यापर्यंत घेऊन जाणं शक्य होतं. एक महत्त्वाची गोष्ट मात्र की लिमिटेड ॲडमिशन्स असतात का, लक्षात ठेवा सहसा लिमिटेड ॲडमिशन्स आतापर्यंत आपण ठेवलेले नाही आहेत. पण ही जी आता काय म्हणूया वर्णनात्मक परीक्षा ना, तर त्यामध्ये बऱ्याच वेळेला असं होईल की मला व्यक्तिगतरित्या तुमचे आन्सर्स चेक करणं गरजेचं पडेल किंवा तुमचं लिखाण चेक करावं लागेल. ना, तुम्ही जे काही स्कॅन करून मला पाठवाल तर ते लिखाण चेक करण्याची मे बी गरज निर्माण होईल. तर तिथे मात्र मग मला काय होईल की तुम म्हणजे लिमिट करावं लागेल की मी आन्सर चेक किती जणांचे करू शकतो, पन्नास जणांचे, शंभर जणांचे, दोनशे जणांचे वगैरे वगैरे. त्यानुसार ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केला जाईल. तसं काही आतापर्यंत ठरवलेलं नाही आहे, पण त्यानुसार तुम्ही सगळ्या गोष्टी करा. डिसिजन तुमचं जसं होईल त्यानुसार तुम्ही हे ॲडमिशन घेऊ शकता. ठीक आहे, तर ही आहे बॅचबद्दलची टेक्निकल माहिती. स्पेसिफिकली कॅटेगोरिकली लक्षात ठेवायचं, रेकॉर्डेड लेक्चर्स, सॉफ्ट कॉपीज, नोट्सच्या वगैरे मिळत नाहीत. नोट्स तुम्हाला फिजिकल स्वरूपामध्ये हार्ड कॉपी मिळते. P Y Qs bilingual Marathi English तुम्हाला सॉफ्ट कॉपी मिळेल. वर्कशीट, इरा वर्कबुक तुम्हाला सॉफ्ट कॉपीमध्ये मिळेल, ते डाउनलोड करून तुम्हाला ते सोडवायचं आहे किंवा होमवर्कमध्ये भरायचं आहे. आणि सिरियस प्रिपरेशन करायचं असेल तर तुम्ही बॅच बरोबर येऊ शकता. नुसतंच ओव्हरऑल फक्त हे करायचं असेल की एक आढावा घ्यायचा असेल तर मात्र मग फायदा होणार नाही किंवा तुमच्या मनामध्ये निगेटिव्हिटी क्रिएट होऊ शकते. प्रिलिम्सचा अभ्यास बॅलन्स होईल का ही बॅच करत असताना? सहज बॅलन्स होऊ शकतो, कारण आपण ऑब्जेक्टिव्हचं काय म्हणूया, आपण सब्जेक्ट करत नाही, एखादं हिस्ट्री किंवा जॉग्राफी आपण करत नाहीये की ज्याच्यामुळे मग बॅच झाल्यानंतर लगेच, सॉरी लेक्चर झाल्यानंतर लगेच पाठांतर करायला बसायला लागेल वगैरे वगैरे. तसं ऑब्व्हियसली याच्यामध्ये होणार नाही. अंडरस्टँड चांगलं झालं असेल, कीवर्ड जर कॅच केले असेल तर लिखाणामध्ये तुमच्या हळूहळू हळूहळू इम्प्रुव्हमेंट नक्की होत जाईल. त्यामुळे फार हेक्टिक असणार नाहीये. फक्त एवढंच आहे की कष्ट मात्र करावं लागेल, कष्टाला पर्याय नाही. आत्ताच्या राज्यसेवेच्या मेन्समध्ये सुद्धा पेपर दोन काय पेपर तीन काय कष्टावरतीच आधारित होता. हे पुन्हा पुन्हा आधारित अधोरेखित झालंय. त्याचे प्रेडिक्शन्स वगैरे सगळ्या गोष्टी आपण नंतर हळूहळू शेअर करूच. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे एडिटोरियल नावाची एक आपण एक सिरीज सुरू केली आहे की दोन ते तीन दिवसांचं एकत्र करून आपण जे काही एडिटोरियल्स असतात द हिंदूचे, इंडियन एक्सप्रेसचे, त्याचा अनालिसिस आम्ही तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतोय. थोडी बहुत त्याच्यामध्ये आम्ही इंग्लिश शब्द आणि मराठी शब्द असं मिक्स करून देण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्याबद्दल पण एखादं लेक्चर जमलं की कशा पद्धतीने त्याचं युटिलायझेशन करायचं आहे तर ते आपण काही दिवसांमध्ये अरेंज करूया. ठीक आहे, आपण इथे थांबूयात आणि मग तुम्ही बॅचबद्दलच्या सगळ्या गोष्टी डिसिजन घ्या. ठीक आहे, कॉर्डिनेटरशी कॉन्टॅक्ट करा. ॲडमिशनची प्रोसेस उद्यापासून म्हणजे एक तारखेपासून आपण सुरू करत आहोत. Okay, thank you. आपण इथे थांबू. बॅचच्या वेळेला, लेक्चरच्या वेळेला आता आपण इथं भेटू. Okay, yes.